नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत असं वांग्याचं भरीत आणि तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे वांग्याचं जे भरीत आहे किती अगदी चमचमीत असं झालेलं आहे. तुम्ही नक्कीच इथे एका भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच इथे खाणार आहात जर का अशा पद्धतीने वांग्याचं भरीत बनवाल तर. तर त्यासाठी इथे मी एक वांगा, एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. तर इथे वांगं जे आहे ते सोलून घ्यायचं आहे. सालं जे आहेत वांग्याचे ते काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून वांगं जे आहे आपलं पटकन असं शिजलं जाईल. तर इथे आपण वांगा जो आहे तो न भाजता इथे आपण वांग्याचं भरीत जे आहे ते बनवणार आहोत. तर खूपच छान असं हे वांग्याचं भरीत जे आहे चवीला खूपच छान असं लागतं. तर इथे वांगं जे आहे ते इथे आपण सोलून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा भरीत जेवढ्या प्रमाणात बनवायचं असेल तेवढे तुम्ही वांगे इथे घेऊ शकता. तर इथे वांगं जे आहे ते सोलून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता वांगं लगेचच असं काळं पडलं जातं. तर त्यासाठी इथे मी आता वांगं जे आहेत ते अशा लहान आकारामध्ये त्याच्या फोडी करून इथे पाण्यात टाकून घेणार आहे. तर इथे वांगं जे आहेत ते अगदी लहान आकारामध्ये मी इथे कापून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. तर इथे 2 ते 3 पाण्याने इथे स्वच्छ असं वांगं जे आहे ते धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण कांदा आणि टोमॅटोसुद्धा इथे कापून घेतलेला आहे. तर आता इथे आपण फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे चांगले तडतडलं की लगेचच त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. तर कांदासुद्धा चांगला असा तेलामध्ये शिजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला यामध्ये जर का हिरवी मिरचीचा ठेचा हवा असेल तर ते सुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट जी आहे ते अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. जाडसर असं कुटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जे फ्लेवर आहे तो चांगला असा खाताना लागेल. तर इथे एक चमचा जे आहे अद्रक लसूणची पेस्ट इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण कढीपत्तासुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा इथे बारीक असा आपण कापून घेतलेला आहे, तर तोसुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर हे जे कांदा टोमॅटो आहे ते चांगलं असं शिजून घ्यायचं आहे. तर इथे कांदा टोमॅटो जो आहे चांगला असा शिजलेला आहे. तर यामध्ये आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, घरगुती मसाला टाकून घेऊयात, थोडीशी काश्मीरी पावडर टाकून घेऊयात, धणे जिरे पावडर टाकून घेऊयात आणि हळदी टाकून घेऊयात. तर इथे मसाल्यांचं जे प्रमाण आहे थोडं कमीच ठेवायचं आहे, कारण वांगं जे असतं ते वांग्याच्या भाजीमध्ये थोडा जरी मसाला जास्त झाला तरी जास्त दिसायला लागतो.
भाजी जी आहे जास्त अशी कलरफुल दिसायला लागते, त्यामुळे मसाल्यांचं जे प्रमाण आहे ते कमीच ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण जे आपण वांगं कापून ठेवलेलं होतं लहान आकारामध्ये ते सुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर वांगं जे आहे चांगलं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे वांगं जे आहे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण हे जे वांगं आहे ते वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण एका झाकणावर पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे आपण पाहू शकता झाकण काढून घेतलेलं आहे आणि वांगंसुद्धा चांगलं असे शिजलेलं आहे. तर इथे तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने सुद्धा हे वांगं जे आहे ते स्मॅश करू शकता. तर इथे मी चमच्यानेच इथे वांगं जे आहे चांगलं असं स्मॅश करून घेत आहे. तर वांगं आहे ते लवकर असं शिजलं जातं, त्यामुळे अगदी वाफेवरसुद्धा पटकन असं शिजलं जातं. तर इथे मी पुन्हा एकदा झाकणावर पाणी ठेवून घेतलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता वांगं अगदी 2 ते 3 मिनिटात परफेक्ट असं शिजलेलं आहे. त्यानंतर इथे आपण शेंगदाण्याचं जे कूट असतं, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, ते यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे नक्कीच एका भाकरीऐवजी अशा वांग्याच्या भरितासोबत 2 भाकरी नक्कीच खाऊ शकता. त्यानंतर इथे आपण कोथिंबीरसुद्धा वरून टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय.